नमस्कार, मी दुर्वा दळवी. रविवारी ज्या दिवशी संभाजीराजे छत्रपती यांनी vishalgad atikraman मुक्तीची मोहीम हाती घेतलेली आणि ते विशाळगडाकडे आलेले, त्याच दिवशी दुपारी बारा वाजता मी याच ठिकाणी होते आणि ह्या ठिकाणची जी आत्ता दृश्य दिसत आहेत, सद्य परिस्थिती आहे, मी ती तुम्हाला दाखवते. ज्या वेळेला मी ह्या ठिकाणी आलेले होते बारा वाजता, त्यावेळेला अशा पद्धतीने इथे ह्या ठिकाणी जी तोडफोड आहे, नासधूस आहे घरांची, ती करण्यात आलेली. दुकानाच्या दुकानं आहेत जी उद्ध्वस्त करण्यात आली. घरांवरती मोठे मोठे दगड आहेत जे फेकण्यात आले. त्याचबरोबर ज्या मोठ्या गाड्या होत्या, त्याचबरोबर टू व्हीलर गाड्या, त्यांना त्यांचं देखील नुकसान आहे जे या ठिकाणी झालं. मग एकीकडे अतिक्रमण निर्मूलन करण्यासाठी संभाजीराजे छत्रपती यांनी शिवभक्तांना घेऊन ही मोहीम आखलेली होती, त्यांच्यासोबत शिवभक्त आलेले होते. मात्र काही जमाव होता ज्यांचा आक्रोश ह्या सगळ्या तोडफोडीमध्ये दिसून आला. ते सगळेजण आधीच सकाळी विशाळगडाच्या पायथ्याला येऊन थांबलेले होते. त्यानंतर त्यांचा आक्रमकपणा इतका वाढत गेला की ह्या गजापूर गावातील ही सगळी घरं आहेत ती त्यांनी अक्षरशः उद्ध्वस्त केलेली होती. त्या दिवशी असाच मुसळधार पाऊस पडत होता आणि ह्या मुसळधार पावसामध्ये जो आलेला जमाव होता तो घरांची संपूर्णपणे इथे तोडफोड करत होता. त्यांना कोणीही आवरण्याचा प्रयत्न केला असता ते कोणालाही जुमानत नव्हते आणि पोलीस फौजफाटा मात्र खूप कमी या ठिकाणी पडत होता. गडावरचं अतिक्रमण काढण्यासाठी संभाजीराजांनी मोहीम हाती घेतलेली, त्यामुळेच पोलीस बंदोबस्त हा गडावर ठेवण्यात आलेला. मात्र आज जर परिस्थिती पाहिली तर पावनखिंडीपासून पांढरे पाणीपासून आहे जे पोलीस बंदोबस्त आज तैनात दिसतोय, तोच पोलीस बंदोबस्त कदाचित तेरा आणि चौदा तारखेला असता तर ही जी वाताहत आहे गजापूर गावाची ती झाली नसती. कारण अतिक्रमण मुक्तीसाठी ह्या गावाने नेहमीच अ विशाळगडावरील अतिक्रमण मुक्तीसाठी या गावाने नेहमीच आहे जो पाठिंबा दर्शवलेला. मात्र याच गावावरती आहे जो हल्ला झाला, ह्या गावातील सगळ्या घरांची आहे दुकानांची तोडफोड करण्यात आली, मोठे मोठे फ्रीज आहेत ते देखील फोडण्यात आले, दुकानातील साहित्य फेकून दिलं आणि त्याच्यानंतर उरलेलं जे साहित्य होतं ते देखील पळवण्याचा प्रयत्न त्या जमावाने केलेला होता. आणि त्यानंतर पाहायला गेलं तर काही घरं होती ज्या घरांमध्ये सिलेंडर फेकले आणि ती घरं पेटवण्यात आलेली. अक्षरशः नासधूस आणि वाताहत आहे जी ह्या संपूर्ण परिसराची झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजे आज इथे या ठिकाणी आल्यावरती आहे ते मनामध्ये चलबिचल होते. असं भीतीदायक वातावरण त्या दिवशी होतं. त्याची दाहकता आज प्रत्येक जण आहे जो इथे अनुभवतोय. येथील नागरिक आहेत, जे स्थानिक आहेत, त्यांना मदतीची अपेक्षा आहे आणि त्यांनी कसा बसा या हल्ल्यातून जीव वाचवलेला आहे. ते आज सरकारकडून मदतीची मागणी करतायत, कारण हा झालेला हल्ला आहे तो खूप जास्त त्याची तीव्रता आहे आणि त्याचे पडसाद आता राज्यभर उमटू लागलेले आहेत. मी तुम्हाला सांगितलं की बारा वाजता नेमकी काय परिस्थिती होती रविवारी. बारा वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत आहे या संपूर्ण गावामध्ये ज्या जमावाने तोडफोड केली तो अक्षरशः तोडफोड करत राहिला भर पावसामध्ये. मात्र त्यांना अडवायला काही वेळानंतर पोलिसांची फौज आली, मात्र तोपर्यंत संपूर्ण गाव उद्ध्वस्त झालेलं होतं आणि त्याचेच व्हिडिओ आता संपूर्ण राज्यभर व्हायरल होत आहेत. तेथील नागरिकांचा आक्रोश आहे तो महाराष्ट्राला दिसतोय. मात्र सरकार त्यांना मदत कधी देणार, योग्य निर्णय कधी घेणार आणि अनेक असे गड किल्ले आहेत ज्याच्यावरती अतिक्रमण आहे ते कधी काढणार असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मात्र ज्यांनी अतिक्रमणाला प्रत्येक वेळेला विरोध दर्शवला त्या गजापूर गावावरती हा झालेला हल्ला आहे त्याचा निषेध आता प्रत्येक जण करतोय. याचबरोबर मी येथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.